कार्यक्रमाचं लेखन आणि निवेदन केलं आहे सुनील पाटील यांनी.
राम राम मंडई, राम राम मंडई. दिवाळी पाठमोरी जाईन असं कसं येऊ न कडकं वाढणं तो तुला असं वाटे का औंदा यूज पडावनी. पण मंडई औंदा बरसरात खूपच वहिनी, त्यामुळे नद्या नाला अजून बी खय खय वाई राहणार. धरणे तलाव भरेल ना भरेल शेतच बम वसांडी वाई राहणार. आणि वावरेचा कामेच नाही बी दांदल सुरशे त्यामा बरं वाईना सायले सुट्ट्या शेतीस तेव्हा पोरे सोरे कपाशी हे चाले हातभार नाही राहणार. माहेर दिवाळी करायला जायल आंडर बेट्या तीच नाही आपला आपला घरणार रस्ता धरली ना त्या बी आपला आपला घरनी वाट धरी निघी घ्या. म्हणजे महागाई दिने दिन वाढीच राहिनी वाढीच राहिनी येलटांगत. पण काय काय खरंच विचार करस माणूस का सोना चांदीना दुकानवरनी गर्दी काही कमी होत नाही. मोबाईलच ना दुकानावर जाओ तठे गर्दी कमी होत नाही. हा दवाखानासवरनी गर्दी कमी होत नाही. इथलंच नाही दारवास ना दुकानेस्वर दाखव ते आहे गर्दी. किराणा दुकान 8 वाजता उघडस आणि दारूनं दुकान 7 वाजता. पुढारी उर्या बाऱ्या आणि तेल सांजवाऱ्या करा मा गुतेल शेतस. त्या मग कवय कवय ते असं वाटस का आपला देश का भूतभावरामा सापडी घ्या. कोणा जुत्त कोणा पाय माराय नाही. हा कोणीच कोण ऐकिले तयार नाही ना. म्हणजे जो तो मनस मनच खरशी त्याला मग मला तर कय कय वाटत ना भारत माझा देश आहे असं म्हणणं चुकी नाही. भारत आमचा देश आहे अशी ती प्रतिज्ञा पाहिजे होती. तेव्हाही थोडाफार फरक पडता लोक सामान. जो तो मनास ताटवर तूप वाढाल जो जे असं दखी राहणार. सध्या आखो एक नवं चलीन तर देखाल भेट राहणार मंडई. सध्या व्हॉट्सअप विद्यापीठ ज्ञान वाटानं काम करायला. आता आता थान्या दोन खोट्या नाट्या गोष्टी कथाय तरी ऐकी वाची व्हॉट्सअपवर टाक देतस कोणी बी आणि त्या गोष्टी वाची लिखिसन वटवर मिशी फुटेल नाही असा पोरे बी गांधी नेहरू शास्त्री यासारखा मोठमोठला जुना नेता असले खुशाल बरं वाईट बोलतस गिरदाईले बोलतातच मंडळी. पण काय करे आता या पोरेले कोण समजाडी. नोकरी आऊ सबत ते जसा पुसाईच घ्या हो. 12-15 वरी जाय ना नोकरी जागाच निघतेच नाही. पोरे निसता टुक्कारे सांगत फिरायना आणि ज्या जुना शेतच त्या मारी मज्जा करायना नुसता. आणि जीवान पोरे ते दाखव कार काय करा जो तो मोबाईल मध्ये डोकं घाली भेटेल शे.
युट्यूब का काय म्हणतस ते, त्यानावर वात्रट वात्रट व्हिडिओ बनावा मा टाइमपास करा ना जीवान पोरे. त्यासनी जीवानी सरी चालणी हाय त्यासले समजी राहिना नाही म्हणजे. त्या खुशाल वात्रट व्हिडिओ बनाडतस नाही, लोकेसले हसाडतस. यान मा त्यासले भलता मोठं वाट राहिना. नानला पाशीन ते मोठास पाव बट्टास पाव मोबाईल असे 15-15, 20-20 हजार ना मोबाईल. नि त्यान मा दर महिनाले 250-300 रुपयानं बॅलन्स टाकीन जो तो मोबाईल मा गुण घाली वाटेल. रस्ता तरी चालताना बी मोबाईलच, गाडीवर चालताना, मोटरसायकल चालताना बी मोबाईलच. इथलंच नाही मंडळी, कोय कोय विचार करस माणूस का देश कस काय गरीब शे. झोपडीसना मौरे लाख लाख, सव्वा सव्वा लाख रुपयाने फटफट्या लागेल राहत. भले बादलीवर टेल होई, पण रंगीतच टीव्ही त्या घरमा. मग सांगा, आपला देश गरीब कसा? हं? मंडळी, जीवान पिढी भरकटी राहिनी बरं आपली. प्रत्येक गावमा 15 ते 20 पोरे, 30-30, 35, 40-40 वरीसना होई ग्यात. अजून लगीन ना टाया नी बरं. पोरीवाला न्याराच भाव भरतस. स्वतः पत्तरना घरमा रास आणि तो माड्यासा पण मानस. पोरले नोकरीवालाच पाहिजे. ती 10वी का व्हायला आहे ना, तरी ती म्हणत, मी नोकरीवालाच करसू. खेतीवाला कोणीच टाया दिनी राही ना मंडळी. गाव मातला त्या तरुण पोरे निस्ता दाड्या वाढाई, कानमा बाई घाली आणि बुलेटवर फिरतस. पण घरमा लक्ष्मी नाही ना, याना विचार कोण कराय ना? हं? मायबाप त्यासाकडे दकी दकी झुरणे लागी ग्यात रे. गलीमा नाही उनात, नाही उनात, नकल उठ ना काही घरमा भांडा बादले असं कुरबुड कुरबुड ऐकू यावं लागणार, तो खडकन डोळ्या उघडणार. म्हणले म्हणले म्हणतो, बापरे, आपण ते जपमा बी विचार कर राहिलो. दिन रात विचार करी डोकं जसं गरगर फिरायला लागे मंडळी. ज्याले डोकं शे तो विचार करी म्हणा. असं म्हणणं उठणू अंग तोंड धोय आणि सपऱ्यामा लायल सायकल अंगलमा उतारी आणि ती पुशी पाशी राहीन तू बरं. तिथला मा दारना मावरे टिंगरीवाला उना लागणार टिंगरी वाजाले. भाऊबीजेचा सण आला, भाऊ गेला बहिणीच्या घराला. असं काही माही म्हण राहिला तो. मग म्हणतो, का रे भाऊ, ते थांबा ना जरासं, काय पाहिजे? काही नाही, दिवाळी द्या ना म्हणे. मग मी पोरेसले आराई मारी, पोरेसनी ताटली भरीसन चिवडा, काही एक लाडू ठिसन त्याला देवालो ना. ते तो ते नाही म्हणे, हाय नाही लेस म्हणे. म्हणजे त्यान पाटले हाई मोठं गसोडं बांधेल होतं. त्यान मग आधी घरे घरनं काही ना काही मांगी काय त्याला कमी काय असा ना आणशे. पण जो इकतली राय ना, त्यानं चांगलं टाल कसे काय रायना. त्याला म्हणता, आहे नाही लेस मग काय पाहिजे? मग पोरे ते म्हणतो जरासा शंकरपाडा दी द्या ते बाहुले वाटीमा. तो ते बी नाही म्हणे, पैसा द्या म्हणे पैसा. ते खिसामा हात घाला आणि सुट्टा 10 रुपयाना डॉलर काढीसन त्याला देवा लागलो. ते तो झटकामा चालना घ्या मंडई मनकडे राग मा दखत काय करू भाऊ, 10 रुपया भिकारी बी लेत नाही, 10 रुपया पैसा जशी किंमतच राहिली नाही. आता का आपलं गाव दुयाने नगरपालिका मा चालणं जायला शे म्हणे. त्या मा याय भर न्यारा न्यारा ज्यातले कधी दखेल नाही असा लोके बी कोणी बी येस सांगस मी पाणीवाला शे द्या दिवाई, कोण सांगस मी दिवाबत्तीवाला शे द्या दिवाई, कोण सांगस मी गल्ल्या जाणार शे द्या दिवाई. याय बर मग 50-50 लोक येते कितला जणीले दिवाई बी दी माणूस नाही का? येईन दिवाईच मागतस. अरे तुमनं वरीच भर कधी दर्शन व्हायना नाही रे, तुमले कधी द्या कमी नाही आम्ही, आणि तुमले दिवाई आणि ती बी पैसा जोयजे खा प्यावना बी लेतत नाही द्या. मी असा विचारच कराय तो मंडई तिथला मग कचरा लेणार नाही गाडी उनी आको. म्हणे शाना भाऊ, मी म्हणले म्हणले म्हणतो याल मी कधी दख नाही आणि याल मन नाव कस काय माहिती हो, दिवाळी द्या ना म्हणे. म्हणतो बरं बरं असं म्हणत मी घरमा जायचं. त्या दोन जण होतात त्यानं जरासा चिवडा काही मिठाई ना दोन पुड्या बांधी बांधी लईनू कागद ना पुडा मा चिवडा करंज्या एक एक लाडू असं देवाला लईनू. ते त्या नाही म्हणे, ऐकत ठेवत म्हणे, आम्ही ऐकत लिहित म्हणे, पैसा दे द्यावं म्हणे. दोन जण होतात म्हणे. मी केसा मातीने इसनी नोट काढी म्हणतो ले भाऊ. तसं तो म्हणे ओ 20 रुपये आम्ही काही भिकारी येतात का म्हणे. म्हणतो तसं नाही हो, 20 रुपये बी कमी नाहीत ना भाऊ या दिन ना. हा लिहिल्या म्हणे नाही 101 रुपये द्या म्हणे. म्हणतो येडा भाऊ गर्दनीने जे मर्जीतून दिन होई ते लिहिल्या पिरेमतून नाही का. त्यांना मग काय इथला द्या आणि तिथला घ्या. तिथला मग एक जण झटका मारायला लागला म्हणून काय नको द्या, नको पाहिजे म्हणे आमले मग पैसा. मंडई मग मागाई काही मुगर आहे ना नाही. म्हणतो वय रे औंदा वावरेस मा काही म्हणता काही पिकणार नाही, बट्ट पूर्ण पाणी मा वाईगे. आम्ही इथलंच धन दौलत वावर मा फेकी येतस माती मा ते त्यांना काही कौतुक नाही कोणले. हा तुमले दिवाळी नावर लुटी द्या काय बटर, तुम्ही कोणता कुंदा कांदा येतच रे आमना दारशे. तसा एक म्हणे रोज कचरा घेऊन जातो ना भाऊ. म्हणतो मी ते तुले कवायत का नाही हा, आणि तिथून रोज ना काम शे ना इशी बी तर नगरपालिका म्हणा ठेकेदार म्हणा तुमले या कामना तर पैसा देस ना, तुमले पगार वेळ मी येस ना. मग लोकेश पाशी आको रुबाब मा जसं काही येस ना तुमना अधिकार न लेनशी. इथलाच जोयजे आणि तिथलाच जोयजे. शेतकरी दारशे बट्टा हात पसारतस आणि तेवर जो ये येस तर वय त्यांना हातवर कोणी उभरत नाही. हा तो बट्टा सांगर मग चिड्या को काही जातीस का रे वय 1 रुपया द्यावा नाही म्हणता ते.
तसा तो झटका मारत चालना घ्या. तो म्हणे कचरा लई जावा म्हणे मी. म्हणतो महिना मग एक दिन येस तू कचरा लिहाल बी, तू कुठे रोज येस, तू जवाई लई जावा ना तर आमना संजू बापू सांगतो म्हणतो. मी गुस्सा मा बोलीच राहीन तो मंडई. तिथला मग मन पाठवर कोणतरी ताप मारी. तसा मागे फिरता का ते खरंच संजू बापून द्यावला. शान भाऊ कोणताच मजूर समाधानी राहील नाही म्हणते म्हणे. काम नको पण पैसा जोयचे बट्टा असले, बट्टा असले रुबाब माच फिरायला जोयचे. कोणीच कोण ऐकिले तयार नाही म्हणते. अशीच बटासनी नीती झाली. काय करे, पाच पाच आकडी पगार लिसन बी नोकरदार कामे करतच नाही. ज्याला 1.25 लाख रुपया महिनाना पगार शे असा अधिकारी बी लाच खावान जेल मा जावानी त्याला अजिबात लाज वाटत नाही. 2 नि 2,500 लाच न करता जेल मा जाई वाटतस. पण त्यातले माहिती आहे मंडई काय दोनच दिन जेलमा जाणं पडस. आको बदली वहिनी का कथा बी कामावर रुजू जातस त्या. त्यांना माहिती आहे आता लाच लेवायला घाबरतच नाही. कायदा जसा काही फिक्का होई त्या समोर कायदानी खरंच एक कडक होईस आणि दकाडाला जोयचे. संजू बापून त्यासले मग मी घरमा बोलाव म्हणतो चला बापू दिवाळी ना फराय काही चहा पाणी लिया. आणि त्या संगेच दुई गो म्हणजे दुयाना कामे आवरत निवरत मग दिमा युगी मग 7:30 नी सूतगिरणीनी बोंगी वहिनी. तसा दामू अण्णा तेच आराई वहिनी. शाना हो, चालच होई पारकडे. म्हणता आहो आहो अण्णा म्हणून ना तुम्ही चला मोरे. म्हणजे पारकडे होणं म्हणजे कसं दोन आता त्या गोष्टी तुम्हाला कानावर पडतेस. तुमने रमज बी जास म्हणजे काही म्हणा मन मातला गडोईपणा निघीन ते नित्य गार होईसन असल मोर पाणी नगत खै खै आको व्हावा लागजास. पण तुमले टाकचे मंडई का आज पावत या शानानी कोणी कैलाई नाही बरं सप. बापरे मंडई मजोजी ये होई की तिथं का वांगाची तैली सायकल टांगेल ना टांगेलचे आणि मी आडे तुम्हाला संगे चावेत बडी होत चावेतच बडी गो. बरं मग मंडई आज इथलाच आको काही घडी ना तो सांगसूच तवलोंग या शानाना राम राम.